राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 19 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर बाजारभावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज काय बदल झाले आहेत सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 800 वाहनांमधून अंदाजे 15,600 क्विंटल नवीन लाल कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 1600 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2511 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, आज लासलगाव येथे नवीन लाल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 ते 3 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर मुंबई येथे आज 105 गाड्यांची आवक सकाळी 8 वाजेपर्यंत दाखल झाली होती. नवीन गरवी गोळा कांदा 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गरवी कांदा 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 1800 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवा लाल नाशिक कांदा मोठा सुपर 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे 1800 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवा कांदा गुजरात, मध्य प्रदेश, इंदूर सुपर मीडियम कांदा 1800 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गोळा कांदा 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा कांदा हा 1000 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मुंबई येथे कांदा भावामध्ये आज घसरण आहे. तर हैद्राबाद येथे 140 गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर बेस्ट क्वालिटी कांदे 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1800 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. राजस्थानचा कांदा 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा लाल कांदा 3000 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा कांदा 4000 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेशचा कांदा 2500 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे कांद्याच्या भावामध्ये मोठी घसरण आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.